श्री स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा आपण महाराजांचं नामस्मरण करत असतो म्हणजे उठता बसता अगदी कधीही आपण नामस्मरण करू शकतो, कारण नामस्मरणाला कोणतेही नियम नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्ही लिखित नामस्मरणसुद्धा करू शकता. लिखित नामस्मरण कसे करावे तेच आपण आज बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी लिखित नामस्मरण कोणीही करू शकतं. अगदी सूतक, विटाळ, मासिक धर्म असेल तरी तुम्ही लिखित नामस्मरण करू शकतात. बघा, ज्यांना अगदी बसताना त्रास होतो तर ते झोपताना सुद्धा लिखित नामस्मरण करू शकता. बघा, जेव्हा आपण महाराजांजवळ बसतो अकरा माळी करायला तेव्हा आपल्या मनात किती वाईट विचार येतात हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. पण तुम्ही जेव्हा काही लिखाण करतात म्हणजे तेव्हा तुमचं लक्ष पूर्ण त्या लिखाणाकडे असतं, तुमचे डोळे त्या लिखाणाकडे केंद्रित होत असतात, त्यामुळे तुमचं मन स्थिर होतं. आणि लिखित नामस्मरणाचा हा मोठा फायदा आहे की तुमचं मन स्थिर व्हायला लागतं. बघा, तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा जरी लिहिला तरी तुमचं मन, तुमचे डोळे, तुमचं पूर्ण शरीर त्या मंत्राकडे केंद्रित असतं आणि तेव्हा आपल्याला त्या नामाची गोडी लागते. आणि जेव्हा काय आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते तेव्हा भगवंताला सुद्धा आपली गोडी लागत असते. म्हणून लिखित नामस्मरणाचे असे अत्यंत फायदे आहेत. तुम्ही केलं असेल, आता खूप महिलांनी हे केलं असेल मला माहीत आहे, किंवा तुम्हाला लिखित नामस्मरण करायची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता, कारण याला कुठलेही बंधन नाही आहेत. याचा तुम्हाला खूप छान असा फायदा होणार आहे. फायदा काय होणार आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जेव्हा आपण लिहित असतो तेव्हा आपल्याला त्या नामाची आवड लागते आणि आपल्या काय एकदा महाराजांच्या नावाची आवड लागायला लागली तर मग काय कितीही संकट असो का काही असो, मग काही आपल्याला काही वाटत नाही. हे बघा, तुम्हाला ज्या देवाची गोडी असेल ते देवा ज्या देवाचं नाव तुम्हाला आवडत असेल त्या देवाचं नाव तुम्ही लिहू शकता. तुम्ही गणपती बाप्पा लिहा, श्रीराम लिहा लिहा आणि श्री स्वामी समर्थ लिहा, जे तुम्हाला आवडेल ते लिहू शकता. आता ते कसे लिहायचे ते सांगते. लिखित नामस्मरणाची एक वही मिळते, ऑनलाईन पण मिळते आणि अक्कलकोटलासुद्धा मिळते. आता तुम्ही म्हणणार हे आमच्याकडं नाही होणार, तर तुम्हाला सांगते, तुमच्याकडे सर्वांच्या घरात वही असेल हां, तर मग तर मग ती वही तुम्ही छोटी किंवा मोठी, शंभर पानाची, दोनशे पानाची, जशी तुम्हाला परवडेल तशी तुम्ही घेऊ शकता. बघा, ज्या दिवशी तुम्ही नामस्मरण लिहायला सुरू करणार आहे त्या दिवशी तुम्ही आधी गणपती बाप्पाला स्मरण करायचं, नंतर महाराजांना स्मरण करून लिखित नामस्मरण लिहायला सुरुवात करायची. त्याआधी ज्या तारखेला तुम्ही सुरू करणार आहे, समजा आज तुम्ही सुरू करणार आहात तर त्या दिवसाची तारीख टाकायची आणि मग लिहायला सुरुवात करायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही लिहायचं. तर तुम्ही म्हणाल किती लिहायचं, तर बघा, तुम्ही आपण रोज अकरा माळी करत असतो, त्यांच्याने अकरा माळी नाही शक्य, त्यांनी एक माळ करत असतो, तर त्यांनी रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ असं लिखित नामस्मरण लिहायचं. आता एकशे आठ वेळाच लिहायचं का, असं नाही, जसं तुम्हाला आवडेल तसं जमेल तसं तुम्ही लिहायचं. अगदी तुम्ही कामावर जरी असाल तरी तुम्ही ही सेवा करू शकतात. आता तुम्ही म्हणाल की आम्ही मांसाहार केला आहे तर आम्ही ही सेवा करू शकतो का, तर अजिबात नाही. तुम्ही मांसाहार केला असेल तर या पुस्तकाला हातसुद्धा लावायचा नाही. मांसाहार करून तुम्ही लिखित नामस्मरण नाही करू शकत. असो, आता हे सर्व झालं. आता तुम्हाला सर्वांना हा प्रश्न पडला असेल की आता हे पुस्तकाचं करायचं काय, तर तुम्ही कधी अक्कलकोटला गेलात तर तिथं वटवृक्षाच्या खाली ही पुस्तिका जमा करायची. तुम्हाला महाराजांनी कधी अक्कलकोटला बोलवलं तर तिथं वटवृक्षाच्या खाली ही पुस्तिका जमा केली जाते. ती पूर्ण वही भरायची आहे नामस्मरणाने. आता समजा तुम्हाला महाराजांनी नाही बोलवलं अक्कलकोटला किंवा तुमचं जाणं नाही झालं अक्कलकोटला, तर त्या वहीचं काय करायचं, तर तुम्ही ती वही घरामध्ये ठेवू शकता, तुमच्या देवघरामध्ये ठेवू ठेवू शकता किंवा तुमच्या कपाटामध्ये की जिथं सुरक्षित राहील अशा ठिकाणी ठेवू शकता. त्या वहीला एकदम सुरक्षित जागेत ठेवावी, कारण ती त्याच्यामध्ये आपण स्वामींचं नाव लिहिलं आहे. त्या नावामुळे आपला सेवेचा बँक बॅलन्स वाढला आहे. तर मग ती वही तुम्ही जपून ठेवा चांगली. आता दिवसभरामध्ये एक पान लिहिलं तरी चालेल किंवा एक कॉलम लिहिला तरी चालेल, जशी तुमची इच्छा, जसं जमेल तसं तुम्ही ही लिखित नामस्मरण करा. लिखित नामस्मरणाचे खूप सारे फायदे पण आहे आणि खूप सारे अनुभव पण आहेत. मी ही सुंदर सेवा स्वतः करून बघा आणि अनुभव घ्या आणि मला नक्की सांगा. बघा, आता तरी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जरी म्हटलं तर शंभर विचार तुमच्या डोक्यात येतील. कामं पडले, ही कामं करायचे, ह्यो आला तो गेला, मुलगी बोलवते, मुलगा बोलवते, असे खूप सारे विचार तुमच्या डोक्यात येतील. पण जेव्हा तुम्ही लिखित नामस्मरण करतात तेव्हा तुम्ही त्याच्याकडे केंद्रित असतात, त्या अक्षराकडे तुम्ही बघत असतात, त्यामुळे तुमच्या मनात विचार वाईट विचार येणार नाही. हे बघा, या सेवेचे खूप सारे सुंदर अनुभव आहे. मी स्वतः अनुभव घेतलेले आहे, म्हणूनच तुम्हाला मी सांगते आहे की एकदा ही सेवा नक्की करून बघा. अहो, तुम्ही ही सेवा सुरू केली ना तर तुम्हाला त्याची गोडी लागायला लागेल, तुम्हाला त्याची आवड निर्माण व्हायला लागेल. तुम्ही करून तर बघा. हे बघा, तुम्हाला महाराजांच्या जवळ जायचं असेल तर त्यांचं नाम जप नक्की करा, कारण जेवढा आपण देवाचं नाम जप करतो तेवढा आपण त्यांच्या जवळ जातो आणि भगवंतही सुद्धा आपल्याजवळ येत असतो. त्यामुळे एकदा नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवर्जून हे लिखित नामस्मरणाची सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.